सगळ्यात छोटा आहे.
छोटे लास्ट में मुझे मिला.
हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना श्री Swami Samarth आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या म्हणजे चौथ्या गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आहे Udyapan करायचं, तर त्यासाठी मग म्हटलं चला सकाळपासून तयारीला लागावं. तर अगोदर मी पूजा वगैरे मांडायच्या आधी देवघरातली पूजा करण्याच्या अगोदर इथं उंबरठ्याला लेपन केलेलं आहे. दोन्ही साईडला स्वस्तिक काढून मध्ये कुंकवाचे टिपके दिलेत. तर आता रांगोळीसुद्धा काढायची आहे. तर आणि मुलींनासुद्धा संध्याकाळी जेवू घालायचं आहे. 5 किंवा 7 कुमारिका भेटल्या, बघूया आता किती भेटतेत काय. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर सकाळ सकाळ हळदीचं लेपन केलं ना उंबरठ्याला खूप छान वाटतं आणि चांगलं असतं आपल्या घरातसुद्धा. तर फुलंसुद्धा मी कालच घेऊन आले, जे काही सामान होतं ते कालच मी आणलं. तर फुलंसुद्धा वाहिली, छान अशी उंबऱ्याची पूजासुद्धा करून घेतली. आता फक्त रांगोळी काढायची साईडला, छोटीशीच काढणार कारण पॅसेज काय खूप मोठा नाही, खूप छोटा आहे जागा त्यामुळे. तर त्यानंतर मी देवघरातली पूजा करून घेतली आणि पूजासुद्धा मांडून घेतली. तर सकाळ सकाळ पूजा मांडली ना खरंच खूप छान वाटतं. काय काय ताई संध्याकाळीसुद्धा पूजा मांडतात ज्या जॉबला वगैरे जातात, पण सकाळची पूजा झाली ना आणि आपण कसं घरीच असतो त्यामुळे मी सकाळचीच पूजा मांडून घेते. चारही गुरुवार मी सकाळचीच पूजा मांडली. तर आता मी छान अशी धूप अगरबत्ती ओवाळून घेतली आणि आता मी कहाणी वाचून घेते. गेल्या वेळेस एका ताईने कमेंट केली, तू लक्ष्मी व्रताची कहाणी वाचत नाही का? तर गेल्या वेळेस मी काही व्हिडिओमध्ये शेअर केलं नाही, पण मी प्रत्येक वेळेस पूजा झाली मांडून की कहाणी मी वाचत असते, कारण मला खूप आवडते ती वाचायला आणि कधी संपते हेच कळत नाही, वाचून होते हेच कळत नाही. त्यानंतर देवीलासुद्धा हळदी कुंकू वाहिलं आणि इथं व्रतकथा वाचण्यासाठी सुरुवात केली. तर खूप छान कथा आहे, लहानपणापासून जसं वाचायला येते तेव्हापासून ही कथा वाचत आलेलो आहे आपण सर्वजण, कारण खूप छान वाटायचं. आणि मार्गशीर्ष गुरुवार म्हटलं की वेगळाच आनंद आणि उद्यापनाचा दिवस म्हटलं ना खरंच खूप छान वाटायचं. पहिले दिवस आठवतेत आमच्या वस्तीवर कसं आम्ही सगळीकडे जायचो, का तर पुस्तक भेटतं वगैरे त्यासाठी, आणि खरंच छान वाटायचं. तर प्रत्येक वेळेस मार्गशीर्ष महिना आला की हे दिवस आठवतेत आणि जसं आपली आई वगैरे करत ती पूजा तसंच त्याच पद्धतीने आपण पूजा करत असतो. तर आपलं बघूनसुद्धा आपली मुलं मुली करणार. तर असो आता मी कहाणी वाचून घेते आणि पुढे व्हिडिओ कंटिन्यू करते.
तर आता झालेली आहे कहाणी वाचून आणि छान असं घरात वातावरण प्रसन्न असं झालं. हे 4 गुरुवार कसे गेले हे सुद्धा समजलं नाही. तर तुम्हाला मी दाखवते मी पूजा मांडणी कशी केलेली आहे, अगदी जवळून दाखवते. तर एका ताईची कमेंट आली ती गेल्या वेळेस, जे आंब्याची पानं म्हणजे जे झाडाची पानं आपण विकत आणतो ना ते आमच्या इकडे कलशामध्ये ठेवते. तर आमच्या इकडे कलशामध्ये फक्त विड्याची पानं 5 किंवा 7 ठेवतात आणि ते पत्रे असते ना ते साईडलाच ठेवतात. काय काय कसं प्रत्येक गावाची वेगवेगळी प्रथा असते. तर अशी छान अशी पूजा करून घेतली. तर नाही म्हटलं तर आता 5 वाजत आलेत आणि इथं मी गाजरचा हलवा गोड असं बनवणार आहे, चपाती भाजी आणि थोडासा पुलावसुद्धा बनवणार आहे. तर आता गाजर वगैरे किसून घेतलेत. 1 किलो गाजर आणलेले, त्याच्यामधले खूपच होतील म्हणून 2 गाजर साईडला काढून ठेवले, कारण फक्त 5च मुली भेटल्या, जास्त मुली भेटल्याच नाहीत. मग म्हटलेलं 7 मुली भेटल्या तर त्या हिशोबाने करायचं. पण असो आता इथं किसून घेतलेलं आहे गाजर वगैरे. थोडंसं किराणासुद्धा घरातला संपलेला, साखर वगैरे ड्रायफ्रूटसुद्धा नव्हते, तर छोटे छोटे असे पॅक आणले ड्रायफ्रूटचे. तेलसुद्धा संपलेलं, तेलपुडा आणला. आपल्याला गाजरच्या हलव्यासाठी दूधसुद्धा आणलेलं आहे 1 लिटर. तर आता ते तयारी करत होते आणि नेमकी आता लाईट गेली. मोबाईलमध्ये सुद्धा चार्जिंग जास्त नाही. बघूया आता कसं होतंय काय होतंय. लाईट लवकर आली तर बरं होईल, कारण नंतर मग कुमारिकींना सुद्धा जेवू वगैरे घालायचे आणि लाईट नसलं की काहीच सुचत नाही. बघूया आता काय होते. तरीसुद्धा मी लवकरच स्वयंपाकाला लागले, कारण थोडंसं म्हणजे तब्येत बरोबर नाही. तुम्हाला मी नंतर सांगेन काय झाले काय नाही ते. तर इथं मी आता पटपट असं आवरण्याच्या पाठीमागे लागलेली. अगोदर म्हटलं हलवा हे करून घ्यावा, कारण हलव्याला कसं जास्त वेळ लागतो आणि मी कुकरमध्ये नाही लावत, कारण एक कुकर आहे आणि एक छोटा आहे, पण त्याच्यात काही व्यवस्थित असं शिजलं जात नाही. तर म्हटलं एक कुकर आहे त्याच्यामध्ये भात लावता येईल आणि कढईमध्येच 2 कढई आहेत, एका कढईमध्ये भाजी आणि एका कढईमध्ये हलवा होऊन जाईल त्यासाठी. तर इथं आता पिंपमध्ये पाणी वगैरे वतून घेते. सकाळी सर्व Kitchen क्लीन करून घेतलं का तर Udyapan करायचं आहे म्हणून भांडी वगैरे सर्व घासून घेतली. तर चला आता स्वयंपाकाला सुरुवात करते. अगोदर मी हलवा चांगला ह्याच्यामध्ये तुपामध्ये भाजून घेते आणि नंतरच मी दूध वगैरे वते. तुम्हाला थोडक्यात अशी रेसिपी मी शेअर करते, तुम्ही कसा बनवता ते सुद्धा मला कमेंट करून सांगा.
हो.
तर बघा असं होतं कामात काम काहीतरी वाढून बसतं. तर तेल थोडंसं माझ्याकडून सांडलं का तर मी बॉटलमध्ये ओतलं नव्हतं, कारण म्हटलं अगोदरचं त्याच्यामध्ये बॉटलमध्ये होतं, त्यामुळे थोडंसं भाजीमध्ये तेल ओतलं आणि नंतर मग मी तसंच एका डब्यामध्ये ठेवलं, तर सगळं तेल असं सांडलं. तर आता ते सर्व मला क्लीन करून घ्यावं लागेल. Kitchen वाट्यावरती खूप सारं तेल होईल. तर असं होतं, पटपट करायला गेलं की काय ना काय काम वाढून बसतं. तर आता हलवासुद्धा होत आलेला आहे. अगोदर मी काय केलं, तेलामध्ये चांगलं हे तुपामध्ये चांगलं गाजर जे खिसलेलं होतं ते भाजून घेतलं. नंतर मग अर्धा लिटर आणि थोडंसं वर दूध टाकलं आणि त्यानंतर मग चांगलं ते दुधामध्ये शिजून दिला हलवा. आणि नंतर मग दूध चांगलं आटल्यानंतर त्या प्रमाणात साखरसुद्धा टाकून घेतली. साखर टाकल्यानंतर जे काही ड्रायफ्रूट्स होते ते सुद्धा टाकून घेतले आणि आता हलवासुद्धा बनलेला आहे. शेवटी मी तुम्हाला दाखवेन कसा झाला आहे काय. आणि ह्यावेळेस मला खरंच खूप छान गाजर भेटले, अगदी एवढे छान कलर होता त्याला खिसल्यानंतर तर अजूनच असे केशरी कलरमध्ये दिसायला लागले. तर झाल्यानंतर आता तुम्हाला दाखवते मी काय काय आणि कसं बनवलेलं आहे. तर आता सर्व स्वयंपाक झालाय, नाही म्हटलं तर 6 वाजलेल्या आणि माझ्या चपात्यासुद्धा बनवून झाल्या. चपात्या फक्त आता जेवढ्या मुली आहेत त्यांच्या म्हणजे त्याच अंदाजाने बनवल्या, बाकीच्या मग म्हटलं उपवास सोडण्याच्या वेळेस बनवता येईल, कारण मी मुलींना बोलवलेलं 7 वाजता. मग नंतर म्हटलं लेट नको व्हायला आणि त्यात लाईटसुद्धा गेलती, लाईट बरोबर माझा स्वयंपाक व्हायला आणि लाईट यायला गाठ पडली, तर बरं झालं म्हटलं लाईट असलं की बरं वाटतं त्यासाठी. तर आता इथं मी पूजेचं म्हणजे जे कुमारिकींना देण्यासाठी मी आणलेले गजरे वगैरे ते एका ताटामध्ये ठेवले. तर मी म्हटलेलं स्वयंपाक झाला की छान अशी साडी वगैरे वेअर करायची, व्यवस्थित असं आवरायचं, पण तसं काही नाही झालं कारण माझी तब्येतच बरोबर नाही. तर म्हटलं जाऊ दे, आता जो ड्रेस सकाळपासून वेअर केला तोच ठेवला. नंतर मग फ्रेश झाली, दिवाबत्ती वगैरे केली, नंतर मुलींनासुद्धा बोलवलं, आरती वगैरे केली. आणि हा आहे नैवेद्याचं ताट, बघू शकताय हलवा एवढा छान झालता दिसायलासुद्धा आणि खायलासुद्धा एकदम मस्त असं झालता. आणि पुलाव असा केलता जो की लहान मुलांना खूप आवडतो. आणि चपाती भाजी, मटकीची भाजी बनवलेली, अशी सपकच बनवलेली, कारण लहान मुलांना कसं तिखट वगैरे लागेल त्यासाठी. तर आता देवीला सुद्धा नैवेद्य अर्पण केला.
दोन दोन आहे माझ्यापाशी. माझ्यापाशी चार हे चार आहे ना, 10 आहे तुझ्याकडे. माझ्याकडे पण 10 आहे.
नीट बसा, नीट बसा.
एलो एलो thank you. ऐसे सगळ्यांनी तसंच ठेवा. लग्न नाही असं नको पकडा. असं माझं झालं की मी पण करू शकतो.
असं ठेवायचं.
आंटी ये दोनों बहुत बात करते हैं ट्यूशन में.
हा का?
और ना ये सबको परेशान करती है.
नाही मम्मी, मी फक्त दीदी करत होते, दीदीला काय करते पायाला पण लावायचे ना.
दोनों और नहीं तो क्या.
तर बघा मुलींच्या कशा गप्पा चाललेल्या, ही अशी करते ती तशी करते. लहान मुलांचं असंच असतं, थोडंसं कोणी काही सांगायला गेलं की त्याचं पण <laughs> सांगत बसायचं. तर अन्वीचं चाललेलं तिच्या फ्रेंडसोबत गप्पा वगैरे मारायच्या, कारण त्या दोघी तिघी एकाच ह्या एजच्या होत्या, त्यामुळे त्यांचं चांगलं पटतं आणि भांडणसुद्धा तेवढेच होतात. तर आता ह्या मुलींनासुद्धा मी छान असं पाय वगैरे धुतले, हळदी कुंकू वगैरे वाहिलं.
हिला काय नाही माहित, हिला हिला हिला
रुको, ये भी लो, ये भी ले, बस दे.
तुझे भी लग जाएगा, तू भी दिखेगी पहले से.
तर इथं मी मुलींना एक लक्ष्मीव्रताचं पुस्तक आणि त्याच्यावरती एक केळी, दोन सुपारी, सॉरी दोन विड्याची पानं, त्याच्यावरती सुपारी आणि एक नाणं आणि नंतर फुलसुद्धा दिलं त्याच्यावरती आणि एक काही गजरे आणलेले, त्याचे एक एक गजरा असा मुलींच्या केसामध्ये लावला तर किती छान वाटत होतं आणि त्यांनासुद्धा छान वाटलं. आणि सगळ्या मुलींना मी देऊन घेतलं. एक गजरा शिल्लक राहिला तोही माझ्या केसामध्ये लावला, कारण मी 7 गजरे आणलेले, कारण म्हटले दोन अजून भेटल्या तर बरं होईल, पण नाही भेटल्या, 5च भेटल्या, तर असं 2 शिल्लक राहिले. मग एक माझ्यात मला लावला आणि एक देवीला अर्पण केला. आणि काय काय ठिकाणी जेवू घातल्यानंतर हे पुस्तक वगैरे देतात, पण काय काय ठिकाणी अगोदरच देतात, तर मी अगोदरच देऊन दिलं आणि नंतर मग जेवू घातल्या. तर त्यानंतर मग ताटं घेतली मी वाढण्यासाठी. तर Kitchen वरती खूप छोटं Kitchen आहे, त्यामुळे जागाच नव्हती, स्वयंपाक वगैरे केलेला तो Kitchen वरती होता, तर मी असेच खाली ठेवले. आणि 5च ताटं आहेत माझ्याकडे मोठी अशी, एक देवीला नैवेद्य ठेवलं एकामध्ये आणि 4 राहिले. तर म्हटलं आता एक छोटं ताट घ्यावं, कारण दुसरं काही मोठं ताट नव्हतं, तर एक लहान मुलगी होती तिच्यासाठी म्हटलं छोटं ताट, पण सगळ्यांना समान असलं की बरं वाटतं. आणि ते पण त्यांना पण त्यांच्या पण लहान मुलांच्या कसं असतं, हिला असं हिला मोठं, आणि लहान मुलांना शक्यतो मोठ्या ताटामध्ये जेवायला आवडतं.
बड़ी बड़ी है ये.
तुला
तुझ्यात छोटा आहे.
छोटे मला मोठं.
तो लास्ट में मुझे मिला.
इतने आणि सिद्धीचं.
तर बघा, मी जसं म्हटलं तसंच झालं. त्यांचं डिस्कस चाललेलं, तुला छोटं भेटलं, आम्हाला मोठं भेटलं. पण ती लहान मुलगी खरंच खूप शांत होती, तिने काहीच बोललं नाही. जे जे दिलं त्यामध्ये तिनं खाल्लं. पण ह्या दुसऱ्या दोघी तिघी मोठ्या आहेत ना, त्याच चाललेलं त्यांचं, आमच्या अन्वीचं सुद्धा चाललेलं.
पेन. क्लब.
तर त्यांचं जेवण चाललेलं गप्पा मारत. मी पण त्यांना म्हटलं निवांत असं जेवा, कारण लहान मुलांना कसं हळूहळू जेवण्याची सवय असते आणि व्यवस्थित असं पोट भरून जेवा म्हटलं. कारण आता नाही म्हटलं तर 7 साडेसात झालत्या आणि मुलींनासुद्धा भूक वगैरे लागलेली, कारण जेवणाचं टाईम 8 साडेआठ असतंच. त्याचप्रमाणे मी म्हटलं 7 वाजता बोलावं, कारण खूपच लेट बोलवलं की ते काहीतरी खाऊन आलं की मग जेवण जात नाही. त्यासाठी म्हटलं 7 वाजता बोलवलं की होऊन जाईल. तर छान अशा निवांत असं जेवण करत होत्या. मी सुद्धा त्यांना बघत होते काय पाहिजे काय नाही. तर हलवा काही सगळ्यांनी शेवटीच खाल्ला, कारण लहान मुलांना कसं गोड जास्त आवडत नाही आणि जास्त करून त्यांना भात आणि भाजी चपाती खूप आवडली आणि पोटभर खाल्ले आणि मलासुद्धा खूप छान वाटलं. तर अशा प्रकारे मी Udyapan केलं, तर छान वाटलं, मस्त वाटलं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.